नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. आता माहिती आहे तुम्हाला उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, तर आपल्या लेडीजची धावपळ घरात वड्या, पापड एक्सेट्रा बनवण्याची सर्व तयारी चालू आहे, जे वर्षभर आपण टिकवणारं असतं. त्यापैकी आपले हे एक आहे तांदळाचे पापड. हे वाफेवरचे पापड आहेत. याला खूप मेहनत नाही आहे, शिजवावं लागत नाही आणि खूप मोठ्या उन्हात जाऊन पण टाकावं लागत नाही. तर आपण याची रेसिपी बघून घेऊ. चला तर मी इथे घेतलेले आहे चिन्नोरचे तांदूळ, जे मी 1 कप घेतलेले आहे या मेजरमेंटने. बघू शकता, तुम्हाला वाटेल त्या मेजरमेंटने घेऊ शकता. तर मी इथे चिन्नोर घेतलेले आहे. जर तुम्हाला जाड घ्यायचे असेल तर जाड पण घेऊ शकता. तर आपण हे तांदूळ आधी छान 4 ते 5 पाण्याने धुवून टाकायचे, कारण की काय असतं, अनाज आपण वर्षभरासाठी साठवतो तर आपण त्याला किडे नाही लागले पाहिजे म्हणून पावडरसुद्धा लावून ठेवतो. तर ते पूर्ण डस्ट, पावडर आणि घाण निघली पाहिजे म्हणून आपण 4 ते 5 पाण्याने इथे छान वॉश करून घ्यायचे आहे हे तांदूळ. ठीक आहे. जर तुम्ही या जागी चिन्नोर म्हणजे बारीक तांदूळ नाही घेत आहे, जाड तांदूळ अगर तुम्ही घेत आहे तर जाड तांदळाला थोडं जास्त वेळ सोक करावं लागणार आहे. तर आपण इथे हे छान पाण्याने वॉश करून घेतलेले आहे पूर्ण तांदूळ. आणि तुम्ही म्हणाल की इथे एवढं जोरात याला वॉश करताय तर ते तांदूळ तुटणार, काही हरकत नाही, शेवटी आपल्याला ते बारीकच करायचे आहे म्हणून आपण असं करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, या पद्धतीने याला आपण चांगले वॉश करून घेतलेले आहे. आणि आता यातलं हे जे पाणी आपण फेकून यामध्ये छान स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि एक लोट पाणी टाकलेलं आहे मी इथे, बघू शकताय. आणि याला आपण छान सोक करायला ठेवू 3 ते 4 तास. तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता, पण जर आपल्याला दुपारी करायचे आहे, आठवण नाही आहे रात्री करायचं, तर आपण सकाळी पण भिजत टाकू शकतो 3 ते 4 तास. नंतर आपले तांदूळ असे सोक झालेले आहे, तर आपल्याला असे पाहिजे. आता हे पाणी आपण एक्झिस्ट करून टाकू यातलं पूर्ण पाणी जे होतं ते काढून टाकलेलं आहे आणि याला सुकवायची वगैरे गरज नाही. तसंच आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये ट्रान्सपरंट करून घेऊ याला आणि याची छान एक फाईन पेस्ट करायची. आणि यात पाणी ज्या मेजरमेंटनी आपण तांदूळ घेतलेले आहे त्याच मेजरमेंटच्या कपनी अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, भरून पाणी नाही टाकायचं आहे, अर्धाच कप पाणी टाकायचं आहे. आणि आपल्याला याचा एक छान बॅटर तयार करून घ्यायचा आहे, जे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे. ठीक आहे. तर आपलं इथे बॅटर बनवून तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर हे बॅटर आपलं ना खूप घट्ट आहे आणि नाही खूप पातळ आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हवं आहे. ही कन्सिस्टन्सी आपली परफेक्ट आहे. ठीक आहे. तर आपण याला एका पॉटमध्ये चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. ते काय असते की थोडे काही जाड तांदूळ वगैरे त्याच्यात बारीक नाही झालेले आहेत, ते जर त्यात असेल तर ते पूर्णपणे चाळणीमध्ये चाळल्या जाईल. तर असं झालेलं आहे बॅटर आपलं छान, हे परफेक्ट आहे.
तर इथे आपण याला फ्लेवर देऊया, कारण की हे नुसतं असं जर घेतलं तर चांगलं वाटणार नाही, त्यासाठी आपण याला फ्लेवर देऊया. इथे टाकलेला आहे मी 1 चम्मच जिरा, जो साधा जिरा आहे, भाजून वगैरे नाही घेतलेला आहे. आणि इथे टाकलेला आहे मी काही वाळल्या मिरच्या लाल, चिली फ्लेक्स पण टाकू शकता तुम्ही, पण मी थोडी मिरची पण टाकलेली आहे, कारण हे चावलं तर याच्यात छान टेस्ट येते तिखट. आणि सोबत घेतलं मी काळं मीठ आणि टेस्टनुसार घेतलेलं आहे मीठ. आणि हे आहे काळे मिरे पावडर, मिरे पावडर याच्याने छान फ्लेवर येतं. तर या प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. आणि आता बारी आहे याला बनवायचं कसं ते बघून घेऊया. मी इथे अशा साधारण प्लेट्स घेतलेल्या आहे ज्या घरी आपण वापरतो. तुम्हाला अशा घ्यायच्या असेल तरी चालेल किंवा यापेक्षा मोठ्या घ्यायच्या असेल तरीसुद्धा चालेल. तर मी अशा घेतलेल्या आहे. या छान तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुम्ही तूप वापरत असेल तर तूपसुद्धा वापरू शकता. मी तेलाने छान ग्रीस करून घेतला आहे आणि त्यावर अर्धे चम्मच बॅटर मी पोर केलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला पोर करून गोल फिरवून घ्यायचं आहे छान आणि त्याला फैलवून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 प्लेट तयार केलेल्या आहे आणि गॅसवर मी इथे एका गंजामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजेच त्याला उकळी आलेली आहे पाण्याला. आणि त्यावर मी एक चाळणी ठेवली. त्या चाळणीवर आपण आता हे प्लेट ठेवू आणि वरून एक झाकण ठेवूया. बस फक्त आपल्याला अर्धा ते पाऊण मिनटं याला शिजवायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे शिजवायचं म्हणजेच. तर बघू शकता आपलं इथे पाऊण मिनटामध्येच बनून तयार झालेलं आहे. म्हणजे कॅमेऱ्यावर वाफ आलेली होती थोडी. तर बघू शकताय आपले पापड बनून तयार आहे. आहे ना बिलकुल साधे सरळ, काही झंझट नाही, काही शिजवायचं नाही, याचं खूप काही हे नाही आहे. एकदम साधे आणि लवकर बनणारे पापड. बघू शकता किती छान तयार झाले, एकदम ट्रान्सपरंट, ना पातळ आहे ना जाड आहे ना काही आहे. क्वांटिटी बिलकुल सेम घेतली ना तुम्ही एक अर्धा चम्मच त्याच्यात, तर बिलकुल सेम पापड आपले बनते. आणि निघायला पण बिलकुल इझी आहे, फाटत नाही आणि काहीच नाही. बघू शकता आपण कसे निघाले ते. आणि दिसायला पण किती सुंदर आणि टेस्ट अमेझिंग येते आपल्याला. हे आमरसासोबत वगैरे किंवा आपण असं पिंगर वगैरे सारखं नाही का टाइमपास जे आपण स्नॅकमध्ये वगैरे घेतो तसे पण बनवू शकता. तर साधारणतः बघू शकता माझ्या तेवढ्या मेजरमेंटमध्ये एक कप वाटीमध्ये तांदळामध्ये नाही का एवढे पापड बनवून तयार झाले आहे. तर पूर्ण माझे इथे 50 पापड तयार झालेले आहे तेवढ्या तांदळामध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. तर आणि हे आपल्याला उन्हात पण वाळवायचे नाही, खाली पंख्यामध्ये पण तुम्ही घरात सुकवू शकता. आणि जर वर्षभर आपल्याला साठवायचे आहे तर आपण याला एक ऊन दाखवायचे आहे 3 ते 4 घंटे, नंतर आपण वर्षभर पण साठवू शकतो. तर वाळल्यानंतर आपण एक तळून पण बघून घेऊया पापड. बघू शकता एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यात मी ते तळलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही त्याची जेवढी साईज आहे त्याच्यापेक्षा डबल साईज झालेला आहे याचा आणि किती छान झालेले आहे.
तर या प्रकारे आपल्याला ही रेसिपी इथे बनवून घ्यायची आहे आणि किती ट्रान्सपरंट झालेले आहे. आणि जर असं आपण त्याला तोडलं तर असं पिंगरसारखं छान कुरकुरीत असा आवाज पण येतो आणि पटकन तुकडे पण पडते. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? नक्की तुम्ही ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये हे वर्षभर साठवणारं. आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.